आपल्या बहुजन समाजातील विद्यार्थी हे शाळेमध्ये घरी बघतात म्हणून चार महिन्यापूर्वी ठाप श्री मोहम्मद शेख यांनी माझ्यावर एक निवेदन दिलं ते आमच्या शाळेतल्या मुलांची संख्या ही पाचशे सहाशेच्या आसपास आहे आणि आपण यापूर्वी तारापूरला कर्मयोगी विद्यालय माझ्या वाढीप्रमाणं परिचारक साहेबांचं विद्यालय त्या विद्यालयाची काशी मागणी होती त्याही शाळेला आपण एकशे एक बेंच एक दिले होते आणि सहा महिन्यापूर्वी तो कार्यक्रम झाला होता आणि त्याच्यानंतर आज सहा महिन्यानंतर या तालापूरमध्ये मुझे। मला दुसऱ्यांदा साडेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं यावं लागलं आज या कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष मनोररावजी सपाटे माजी महापौर सोलापूर मुख्याध्यापक संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष तानाजीराव माने मंचावर उपस्थित असणारे सर्व माझे सहकारी मित्र तारापूर व आजूबाजूच्या गावात आलेले सर्व ग्रामस्थ विद्यार्थी मित्र आणि बंदोबधीन येतो आज एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्याची तुमची भेट होती साहेब आपण शिक्षण संस्था उभा केल्या आपल्या आईच्या नावनं शिक्षण संस्था उभी केली आपलं योगदान या समाजामध्ये फार मोठ महात्मा ज्योतिबा फुले असतील सावित्रीबाई फुले असतील परमजार भाऊराव पाटील असतील शाहू महाराज असतील ज्यांनी आपल्याला एक विचार आणि हा विचार घेऊन ज्या नै शिक्षण संस्थेमध्ये पंढरपूरच्या कर्मैर भाऊराव पाटील महाविद्यालयामध्ये माझं शिक्षण झालं अत्यंत गरिबीतून परिस्थिती नाटूक असल्या कारणानं मला शिक्षण शिकता आलं नाही आणि अकरावीतून मला शिक्षण सोडून मुंबईला जावं लागत परंतु मुंबईला गेल्यानंतर ना मी मोर्चा शिवसैनिक असल्या कारण शिवसेनेत काम करत होतो इथंही शिवसेनेमध्ये काम केलं आणि मुंबईतही शिवसेनेत काम केलं परंतु शिवसेनेमध्ये शिवसेना प्रमुखांनी आम्हाला एक मूळ मंत्र दिला होता की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण सफाटेसाहेब ज्या वेळेला आम्ही गावाकडे ओळून पाहिलं की आपल्यावर जी वेळ होती ती वेळ आपल्या येणाऱ्या फुलेवर नसावी आणि म्हणून या समाजाचा आपण काहीतरी देणं लागतोय या उदार्थ भावनेतून दोन हजार एकोणीस ला मोहोळ मतदारसंघामध्ये मी कामाला सुरुवात मी पहिल्यांदा ठरवलं होतं की आपण पाच वर्ष या मतदारसंघामध्ये काम करायचं आणि मग काम केल्यानंतर दोन हजार चोवीस ला या मतदारांच्या समोर एक उमेदवार स्वप्न उद्याशी मी या मतदारसंघात काम करायला सुरुवात केली परंतु एक बाहेर काय चित्र या मतदारसंघामध्ये पाहायला मिळालं आमच्या पंढरपूरची सतरा गावं ही या मोहन मतदारसंघामध्ये ावा आणि तुमच्या उत्तर सोला चिरली गावं असा म्हणून तालुक्याचा हा तीन झाला परंतु काम करत असताना सफाडेसाहेब इथं प्रचंड अशा पद्धतीची शेतकऱ्यांना असणारे रस्ते असतील पाण्यासारखा भीषण त्यांचाही असेल आणि शिक्षणाची तर आवश्यक मी सांगतो सफाणेसाहेब आपण राजकीय जीवनामध्ये नव्या नगरसेवक होता महापौर होता आदरणीय महाराष्ट्राचे राजे शरद शिंदवजी बावारसाहेबांच्या तालुकीत आपण आयुष्यातली पन्नास पंचावन्न वर्ष काढली आणि मला आज एक गोष्टीचा आनंद वाटतोय की साहेबाला सोडून सगळी जरी गेली तर आज तुमच्या रूपानं एक साहेबांचा कडवट सैनिक आज पन्नास वर्ष त्यांच्याबरोबर राहतोय आणि त्याच पवारसाहेबांच्या नावनं असणाऱ्या या शिक्षण संस्थेमध्ये हा कार्यक्रम होतोय ही एक योगायोगाची गोष्ट आहे राजकारणामध्ये आपण कोण म्हणतो की मी ज्यावेळेला दड्याला मुंबईला गेलो त्यामुळे माझ्याकडे काय नव्हतं मी माघारी आलो त्यावेळी समोर माझ्यासमोर साहेब एक प्रश्न होता की हो या असणाऱ्या शिक्षण संस्था आणि या शिक्षण संस्थेला आपल्यापर्यंत जितकं सहकारी करायचं तिथं आपण सहकार्य केलं पाहिजे आणि मग तारापूरच्या शाळेला पहिले शंभर रुपये दिले असतील या शाळेला तुमच्या दोनशे बेंचे दिले असतील विनोरला मानाजी माने यांची शाळा आहे शाळेची पडझड अत्यंत बिकट परिस्थिती होती त्याचा मानाची बापून मला म्हणाली की मी स्थानिक आमदाराला पाच लाख रुपयाच्या निधी मार्केटला शाळेच्या दुरुस्तीसाठी परंतु त्याने आम्हाला दिला नाही खरे साहेब तुम्ही कुठेतरी हरदवार लावा साहेब मी त्या कार्यक्रमाला एका वय वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेमध्ये गेलो आणि मग कार्यक्रम झाल्यानंतर ना आपण राजकारणामध्ये कुठलंही भाष्य करण्यापूर्वी आपण काम करणारा कार्यकर्ता म्हणून आपली ओळख आहे आणि मग पंधरा दिवसानंतर फोन केला त्यांच्या सचिवाला त्यांचा मुलगा सचिव आहे विक्रांत आणि मग मी बोलूया आणि त्यांना सांगितले मी सर्व शिक्षक लोक घेऊन घ्या आणि सपाळे साहेब मी त्यांच्या संस्थेला आपल्या सी एस आर फंडातून दहा लाख रुपये हे त्यांच्या दुरुस्तीसाठी दिले एक महिन्याचा कन्फंड केल्यानंतर मी अकरा लाख रुपये त्या संस्थेला दुरुस्तीसाठी दिले कारण तिथे शिकणारी जी हजार माराची मुलं होती ती मुळे गोर गरीब आपल्या शेतकऱ्यांची कामगारांची आणि या भुजन समाधीची मुलं तिथं शिकत होती आणि मग त्या शाळा पडली तर ती मुलं कुठं जातील ही एक भावना माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होती सपाट्याच्या पैसा सगळ्याकडे असतो परंतु दाडत पाहिजे या मतदारसंघामध्ये काम करत असताना आपण विचारतो आपण माहिती घ्या की त्याला रस्ता आणि दुष्काळ पडल्यानंतर मोहोळ मतदारसंघामध्ये पंधरा पंधरा दिवस पिण्याचं पाणी मिळत नाही देशाला स्वातंत्र्य म्हणून पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सुद्धा आज आम्हाला पाण्यासाठी आणि रस्त्यासाठी भांडावं यापेक्षा शोधात आणि मग कुठंतरी राजकीय व्यवस्थेने हा विचार केला पाहिजे होता इथली व्यवस्था ही अत्यंत बिजाब पद्धतीची व्यवस्था आणि ह्या व्यवस्थेनं इथले रस्ते इथले पाणी इथं की दहा आता आज सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळसारख्या शहर नॅशनल हायवेवरचं शहर आहे आज आपले आई साहेब मोहोळचे आहेत सपाठशा योगायोग आहे बघा की तुमचा जन्म तारापूरचा पंढरपूर तालुक्यातला आणि माझा जन्म रोपळे गावचा माझं गाव रोपळे पंढरपूर तालुक्यातला आणि आपल्या दोघांच्या आई ह्या मोहोळ तालुक्यातल्या हा एक योगा एक तुम्ही आता मला सांगताना सांगत होता की माझ्या आई मोहोळची तशी माझी बी आई मोहोळची आणि मग आपली आई तिकडची आणि वडील इकडच्या असल्यामुळं या मोहोळची जी नाळ आहे आपली ती अत्यंत अतूट नाळ आहे आणि ही नाळ तुटू नये म्हणून मी नेहमी या मोहन भागामध्ये काम करत असताना सर्वसामान्य माणसाला आपण मदतीच्या भूमिकेत राहिलं पाहिजे ग्रामीण भागामध्ये काम करत असताना कित्येक अशा संस्था आहे अजून कोणत्याही पदावर नाही परंतु आपण माझ्याकडे आल्यानंतर ना माझ्या परीनं जितकं सपाटसाहेब शक्य होते तेवढी मी मदत करण्याची भूमिका घेतो आणि येणाऱ्या काळात येणाऱ्या काळामध्ये शिक्षण हे वागिरी तरुण आहे आणि शिक्षण हे वागिरी तरुण आहे तो पहिले तो नरल्याशिवाय राहणार नाही असं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं आज शिक्षण आपण पाहिल्यानंतर भोन तालुक्यामध्ये काय आज इंजिनिअरिंग कॉलेज नाही आज मेडिकल कॉलेज नाही आज लॉ कॉलेज नाही आज कुठल्याही पद्धतीचं एक असं महाविद्यालय आज मोहोळ सारखा या शहरामध्ये नाही मग चाळीस चाळीस पन्नास पन्नास गोष्ट सत्ता असून सुद्धा मोहोळ सरकार हा भाग अत्यंत मानातले मनात राहिला मोहोळला सफटपुढे महापौर होता परंतु आपल्याबरोबर त्यावेळेला काम करणारे मोहोळचे लोक नाही मोहोळमध्ये आज पायाभूत सुविधा नाही मोहोळमध्ये रस्ते नाही मध्ये गटारी नाही आहेत मोहळमध्ये सांडपाणीची व्यवस्था नाही सकाळी साहेब आपण जर मोहळाकडे गेला तुमचं बी अजून मोहळ आहे माझं बी अजून मोहळ आहे मी गेलो बघितलं म्हणून मी आज या मतदारसंघात काम करतो तुम्ही सोळापुढा काम करता परंतु आता आपल्याला याच्यापुढं आपण जर पवारसाहेबांना भेटायला गेला तर ह्या गोष्टी निश्चितपणाने जाणीव करून द्या की पवारसाहेबांनी पेटाची ही चालू करण्याची क्षमता नसणाऱ्या माणसाला साखर कारखान्यासारखे एवढे मोठे मुख्य मुद्दे करून दिले परंतु साहेबांच्या पंचे वर्ष या वेळेला चालू असताना या वयात सुद्धा पवारसाहेबाला सोडून सत्तेसाठी वाटत आणि आमच्यावर आरोप करताना पन्नास वर्गे एकदम मुख्य असे आरोप करणारी माणसं पुन्हा सहभागी झाली सत्ता हे सुखसुईचं साधन आहे सत्ता ही सुखसुईचं साधन आहे सत्ता आज आहे उद्या नसेल पण समाजाचा तुमच्याकडनं एक आदर्श शिकला पाहिजे की पन्नास वर्ष साहेबांच्या ताब्यात शोधून आज पवार पवारसाहेबांबद्दल सगळे गेल्यानंतर सुद्धा

आणि त्या शिक्षण संस्थेनं त्याच्या विद्यार्थ्याच्या दाखल्यावरती रिमार्स मारून त्याचा दाखलापात केला आणि मग तो मुलगा सतरा वर्षाचा मालहाईक मालहाक केला गेला हा आयोगाने तीन दिवसात निर्णय दिला सोलापूरच्या अधिकाऱ्याला आणि शिक्षण अधिकाऱ्यानं त्याची सुनावणी देऊन ताबडतोब तो दाखला वर असणारा लालशेरा काढा आणि त्या मुलाचं दोन वर्षाचं झालेलं नुकसान भरून ते आल्यानंतर तुमच्या शाळेची मान्यता रद्द केली जाईल हे पेपर मी आज तुमच्याकडे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्याध्यापक संघटनेचे मुख्याध्यापक आहात म्हणजे कसल्या पद्धतीची हे निघाविषयी एका शाळेचा मुख्याध्यापक सतरा वर्षाच्या मुलाच्या शाळेवरती रिमार्क मागतो की त्याला कुठेही ऍडमिशन मिळत नाही असं गुन्हा केला आणि ज्या वेळेला अर्ज केला गेला त्यावेळेला पळालं ज्यावेळेस बाळ हवी हक्क आहे मला शिक्षण अधिकाऱ्याला आणि शिक्षण अधिकाऱ्यानं बघितल्यानंतर हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे म्हटल्यानंतर त्यांच्या मुख्या कामगाराला सांगितलं की हे तर तुमची त्यांना काढ्या दाखवा नोटीस दिली एक तर तुमच्या शाळेत जाणं जाऊन रोखलं जाईल तुमच्या शाळेची मान्यता काढून घेतली जाईल आणि या दोन वर्षांच्या या मुलाचे जे नुकसान झाले हे नुकसान भरून काढलं पाहिजे त्यामुळे मी माने साहेबांना विनंती करतो की आपण महाराष्ट्राच्या या मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष आहेत की हे पेपर मी आपल्याकडे देतो या पेपरचा आपण अभ्यास करा तर शिक्षणामध्ये राजकारण होता कामा नाही साहेब एका पक्षाशी जरी असले तरी सपाटीसाहेबांच्या आज एवढ्या मोठ्या शिक्षणाच्या साम्राज्यामध्ये पाचशेच्या आसपास शिक्षक लोक कर्मचारी का स्टाफ काम करत आहेत आणि आपल्या पगार जातील घेऊन सफाटीसाहेब तुम्ही या शिक्षण संस्था उभ्या केले परंतु राजकारणाचा गंध मला या तुमच्या संस्थेत कधी दिसणार नाही आणि शिक्षणामध्ये नसावा परंतु ही जे आंदोलन प्रकरण झालं जयंत महादेव थिटे पाटील बारावी पेपर दिलेल्या मुलाच्या दाखल्यावरती मारून त्याचा दाखला पाठ करून आज तो मुलगा पुण्यामध्ये दहा हजाराची नोकरी करतो आणि मग सफाडेसाहेब मला व्यवस्था आपल्याला बंदावी लागते आपण जर पवार पवारसाहेबांकडे गेला तर पवार पवारसाहेबांना सांगा महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक ही निवडणूक असते तर महाराष्ट्रामध्ये इतिहासामध्ये दोन प्रकारी निवडणूक आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं आहे इथं असणारी महाराष्ट्राची जनता निश्चितपणानं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीची उभा राहील आणि म्हणून मी सभाटे साहेबांना विनंती करतो की सभाटे साहेब सोलापुरातून थोडं लक्ष कमी करून आपण या मोहोळ मतदारसंघामध्ये लक्ष घाला तुम्ही पंढरपूर तालुक्याचे आहात लोकांची आई आपली मोह तालुक्यातली आहे मोह मध्ये मोठा भाऊ म्हणून मला तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे दोन हजार तेवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये मताच्या रूपाने मी जनतेच्या समोर जातोय काम करणारा कार्यकर्ता म्हणून मोहोळची जनता पंधरा पंधरा दिवस पहिला पाणी नव्हतं त्यांना मी पंधरा टँकरला रोज जाईल पाणी पडत होतो आणि ही जनता मला विसरणार नाही माग केला रस्ता माग पाणी आरोग्यविषयी कुठले मदत शिक्षणामध्ये कधी माग सोडलो नाही अशाच कार्यकर्त्याला विधानसभेत जाण्याची संधी मोठी जनता नक्कीच देईल परंतु सभाडे साहेबांना मी माझ्याची एकच विनंती करतो की सभाडे साहेब पवारसाहेबांनाही सांगा आणि या मोळ मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त आपल्या विचाराचा अंदर निवडून येण्यासाठी मला आपल्या आशीर्वादाची गरज आहे विषय या शिक्षण संस्थेला याही कुठल्याही पद्धतीची मदत लागली त्यांनी कुठलाही मार्ग सांगणार नाही आणि इथं उपस्थित असणाऱ्या सर्व आलेल्या या नागरिकांना मतदारांना मी विनंती करतो की, ने की ही लढाई फार मोठी आहे हे राष्ट्रीय व्यासपीठ नाही आहे परंतु या व्यासपीठावरून मला आपल्याला आवाहन करायचं आहे की पंढरपूरची सतरा गावं ही मोहोळा जोडलेली आहे आणि पंढरपूरच्या मोहोळ मतदान संघामध्ये पराभव होऊ नये म्हणून सतरा गावांच्या लोकांनी गट गट बाजूला ठेवून काम करणारा कार्यकर्ता म्हणून पंढरपूरच्या सुपुत्राला विधानसभेमध्ये एक उभांना मतदान करा आणि पंढरपूरच्या सतरा आशीर्वाद देऊन मोहन मतदारसंघातून महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून जाण्यासाठी आपण आशीर्वाद द्या या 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 गावामधून कसल्याही परिस्थितीमध्ये आपला पंढरपूरचा सुपत्र म्हणून राजू खरे निवडणूक लढतोय आणि त्या राजू खऱ्याचा पराभव हा पंढरपूरचा पराभव आहे असा समजून सतरा गावांना माझ्या भागात ताकद करावी अशी विनंती करून मी आपली रजा घेतो